अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल की नव भारत साक्षरता अभियान अंतर्गत हे वरिष्ठ कार्यालयाचं पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे. दिनांक 21/8/25चं हे पत्र आहे आणि विषय आहे याच्यामध्ये की उल्लास नव भारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत घेण्यात येणाऱ्या पायाभूत साक्षरता संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षा अर्थात FLNAT बाबत आपल्याला काही इथे माहिती करून देण्यात आलेली आहे. आणि याच्यात आपल्याला सांगितलेलं आहे की उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत जे आपण परीक्षा घेणार आहोत त्या संदर्भात उल्लास प्रवेशिका 1 ते 5 स्वयंसेवक मार्गदर्शिका आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची लिंक आपल्याला इथे दिलेली आहे. तसंच या सदर प्रवेशिकेत उल्लास कृतीपत्रिका, उल्लास मूल्यांकन पत्रिका, उल्लास सराव प्रश्नपत्रिका, उल्लास सराव उत्तरपत्रिका, उल्लास प्रश्नपेढी तसेच उल्लास मागील परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, अध्ययन निष्पत्ती इत्यादी माहिती उपलब्ध आहे. याचा असाक्षरांना अध्यापन करण्यासाठी व चाचणी परीक्षेसाठी उपयोग करण्यात यावा. तर या आशाचं हे पत्र प्राप्त झालेलं आहे. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की ह्या सर्व ज्या बाबी आहेत त्या आपल्याला सॉफ्ट कॉपीमध्ये ऑनलाईन उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या नेमक्या कशा पाहाव्यात, कशा डाउनलोड कराव्या, कशा सेव्ह कराव्यात. तर चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. आपल्या क्रोम ब्राउझरवर आल्यावर आपल्याला इथे टाईप करायचं आहे राज्य साक्षरता केंद्र आणि सर्च करायचं आहे. इथे जी आपल्याला पहिलीच लिंक येईल राज्य साक्षरता केंद्रामध्ये आपल्याला ma.ac.in हे जे लिहिलेलं असेल वरती आणि निळ्यामध्ये राज्य साक्षरता केंद्र या निळ्या लिंकवरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या पेजवरती आपण इथे येणार आहोत. आणि इथे या पेजवरती आल्यानंतर राज्य साक्षरता केंद्रांतर्गतच्या वेगवेगळ्या लिंक्स इथं आपल्याला दिलेल्या आहेत. पहिले आहे राज्य साक्षरता केंद्र. यावर जर आपण क्लिक केलं आणि स्क्रॉल केलं तर खाली आपल्याला या राज्य साक्षरता केंद्राची माहिती इथे सर्व आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर नंबर 2 वरती आहे उल्लास प्रवेशिका 1 ते 4. यावर जर आपण क्लिक केलं आणि पुन्हा स्क्रॉल केलं तर इथं आपल्याला ह्या प्रवेशिका 1 ते 4 इथं उपलब्ध आहेत. त्यानंतर 3 नंबरवरती जे आहे उल्लास स्वयंसेवक मार्गदर्शिका, यावर आपण क्लिक केलं आणि स्क्रॉल केलं तर इथं आपल्याला दोन पद्धतीच्या मार्गदर्शिका आहे, उल्लास स्वयंसेवक मार्गदर्शिका आणि उल्लास स्वयंसेवक मार्गदर्शिका संक्षिप्त आवृत्ती. आणि या डाउनलोडवरती आपण जर क्लिक केलं तर हे जे आहे तर ते आपल्याला समोर असं ओपन होणार आहे. मात्र इंटरनल स्टोअरला हे आपल्याला डाउनलोड होणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या तीन जे डॉट दिसत आहेत उभे उजव्या कोपऱ्यामध्ये त्याला इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ओपन विथ सेटिंगच्या वरती सगळ्यात खाली दिसते बघा ओपन विथ, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जे कुठलं ॲप असेल ते ॲपमध्ये आपल्याला त्यांना ओपन करून घ्यायचं आहे त्या PDFला. आणि इथे ओपन झाल्यानंतर हे आपल्याला वरती जे शेअर बटन दिसते किंवा आपल्या ॲपमधलं जे शेअर बटन असेल त्या शेअर बटनवरतून आपण आपल्या व्हॉट्सअपला घेऊ शकतो किंवा इतर ठिकाणी ते आपण सेव्ह करू शकतो. आणि जे कोणी स्वयंसेवक असेल किंवा व्हॉलेंटियर असेल त्यांना ह्या गोष्टी आपण पाठवू शकतो. त्यानंतर आपण बॅक आल्यानंतर इथे पुढची लिंक आहे चला जाऊ गोष्टींच्या गावा, यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ही सुद्धा डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर आहे उल्लास कृतीपत्रिका, यावर जर आपण क्लिक केलं आणि स्क्रॉल केलं तर इथे आपल्याला जवळपास 13 कृती पुस्तिका आहेत, त्यासुद्धा आपण इथे सहज पद्धतीने डाउनलोड करू शकतो. त्यानंतर उल्लास मूल्यांकन पत्रिका यावर जर क्लिक केलं तर इथे 13 मूल्यांकन पत्रिका ज्या आहेत त्या विषयानुसार आपल्याला इथे दिसत आहेत आणि ते आपल्याला इथे डाउनलोड करता येतील. त्यानंतर उल्लास सराव प्रश्नपत्रिका आहेत, या सराव प्रश्नपत्रिका आपल्याला दिसतील. 23-24 साठीच्या आहेत, 24-25 साठीच्या सुद्धा या सराव पत्रिका इथे उपलब्ध आहेत. 23-24च्या 8 तर 24-25च्या 10 सराव प्रश्नपत्रिका इथे आपल्याला उपलब्ध आहे, त्यासुद्धा आपण इथे डाउनलोड करून घेऊ शकतो. तसंच उल्लास सराव उत्तरपत्रिका यावर क्लिक केल्यानंतर स्क्रॉल केल्यानंतर इथे आपल्याला या उत्तरपत्रिका सुद्धा इथे आपल्याला त्या त्या वर्षाच्या दिसतील. त्यानंतर उल्लास प्रश्नपेढी आहे, याच्यावरती जर आपण क्लिक केलं आणि स्क्रॉल केलं तर इथे प्रश्नपेढी सुद्धा आपल्याला डाउनलोड करता येईल. त्यानंतर आहे उल्लास मागील परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, 17 मार्चला जी आपण परीक्षा घेतली होती 17 मार्च 2024ला आणि त्याची उत्तरपत्रिका सुद्धा आहे. इथे आपण जर क्लिक केलं आणि स्क्रॉल केलं तर हे सगळं आपल्याला इथे दिसत आहे. वेगवेगळ्या स्थानिक भाषेमधलं सुद्धा इथे ते आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मराठी इथे आपल्याला बंगाली भाषेनंतर इथे मराठी दिसते. त्यानंतर बघा इथे आहेत फ्लेयर्स, पोस्टर, इन्फोग्राफिक्स, यावरती जर आपण क्लिक केलं तर इथे ते सुद्धा आपल्याला डाउनलोड करता येत आहे. त्याचबरोबर असाक्षर संदर्भातल्या जे अध्ययन निष्पत्ती आहे ते सुद्धा इथे आपल्याला भाषा आणि गणिताच्या डाउनलोड करता येत आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचा पत्रव्यवहार या लिंकवरती क्लिक केलं तर इथं आपल्याला तीन प्रकारचे डाउनलोडचे ऑप्शन दिसत आहेत. 11/8/23चं एक पत्र आहे, 4/7/23चं एक पत्र आहे आणि SLG guideline Ulhas हे आपल्यासमोर उपलब्ध आहे. जास्तीत जास्त आपल्याला मराठी माध्यमातून हे सर्व साहित्य इथे उपलब्ध झालेलं आहे. तर इथून अगदी सहज हे डाउनलोड करून घेऊ शकतो. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.